बातमी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांची आहे त्यांनी एक मोठा खुलासा केला आहे की मला आणि माझी मुलगी आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपनं ऑफर दिली होती असा गौप्य यावेळेस सुशील कुमार शिंदे यांनी केलाय सोलापूर लोकसभा मतदारसंघातील ते काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि माजी केंद्रीय गृहमंत्री देखील आहेत सुशील कुमार शिंदे आणि काँग्रेस भवनमध्ये बोलताना सुशील कुमार शिंदे हा गौप्यस्फोट केलाय काँग्रेसचे उमेदवार

अमीश बताया तो हम इस तरह की बातें कभी नहीं करेंगे करेगे जिएंगे या मरेगे में रहेंगे हा व्हिडीओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टी व्ही नाईन चा युट्यूब चॅनल सब्स्क्राइब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टी व्ही नाईन मराठी डॉट कॉम